घडी करायची. आता बघा, या ठिकाणी पायाची गुडघ्यात घडी केली आणि दोन्ही पायामध्ये खांद्याचे इतकं अंतर ठेवायचं. आपले जेवढे खांदे एकमेकापासून दूर आहेत तेवढं अंतर पायामध्ये ठेवायचं. हाताची तळवे जमीन लावून ठेवायचे. श्वास सोडायचा आणि श्वास घेत कमरेचे स्नायू वर उचलायचे. आता कमरेला लिफ्ट करायचं. या ठिकाणी कमरेचे स्नायू जास्तीत जास्त वर उचलण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे बघा, एक पूल तयार झाला. दोन्ही गुडघ्यापासून तर खांद्यापर्यंत शरीराची एक ताठ तिरपी रेषा आहे, एक इन्क्लाइन प्लेन आहे. आसन सोडा. 1, 2, 3. सेतुबंधासन. आणि दुसरं आसन आहे पवन मुक्तासन. त्या पवन मुक्तासनाच्या अभ्यासामध्ये बघा, आता एकला दोन्ही पाय 90 अंशापर्यंत वर उचला. एक, बघा, पाय वर उचलायचे. दोनला दोन्ही पायाची गुडघ्यात घडी करायची. 2, तीनला दोन्ही हाताने पायाला घट्ट मिठी मारायची. 3, पकडायचं, घट्ट पकडायचं असा, आणि श्वास सोडायचा आणि श्वास घेत कपाळ गुडघ्याच्या दिशेकडे न्यायचं. आता इथपर्यंतची अवस्था ही पवनमुक्तासनाची अवस्था. अर्थात ही अशी काही आदर्श अवस्था आपल्याला जमणं अपेक्षित नाही, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करायचा. आसन सोडा. 1, 2, 3, 4. आसनाच्या अंकामध्ये अभ्यास करायचा. म्हणजे आसन आणि व्यायाम याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. व्यायामामध्ये सगळ्या हालचाली जलद असतात आणि आसनामध्ये सगळ्या हालचाली ह्या संथ आहेत. ठीक आहे, आता आपल्याला आसन करायचं आहे सर्वांना. पाठीवर झोपून आसन करायचं.